सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. ज्यांच्या क्रांतिकारी विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, या महाराष्ट्राचे संस्थापक आदरणीय शिवछत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी ऐन तारुण्यामध्ये या मराठी साम्राज्यासाठी मृत्यूशी झुंज दिले असे धर्मरक्षक राजा छत्रपती संभाजी महाराज, या देशाचं संविधान, या संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय यांच्यासाठी लढा देणारे सर्व राष्ट्रपुरुष आणि राष्ट्रमाता, या सर्वांना आजच्या या शुभदिनी विनम्र अभिवादन करतो. आपल्या बापर्डे गावची ग्रामदेवता आई पावणाई देवी हिच्या पदस्पर्शाने, आशीर्वादाने, आई फोंडकीन देवी हिच्या आशीर्वादाने, पदस्पर्शाने, या गावातील सर्व देवदेवतांच्या आशीर्वादाने पावन झालेली ही बापर्डे नगरी आणि या बापर्डे नगरीमधील सर्व देवदेवतांना या ठिकाणी सर्वप्रथम वंदन करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. श्री फोंडकीन देवी क्रिकेट मंडळ बापर्डे घाडीवाडी यांच्या विद्यमानाने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक सहा फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी असं भव्य खुल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन बापर्डे न्यू कॉलनी क्रिकेट मैदान या मैदानावरती आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या भव्य दिव्य दिमाखदार क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी सर्व आपण मान्यवर आणि आमचे सर्व खेळाडू मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. या स्पर्धेच्या निमित्तानं बापर्डे न्यू कॉलनी क्रिकेट मैदान या मैदानावरती सलग चार दिवस आजपासून सिंधुदुर्ग, रत्नागिरी किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामधील अनेक नामवंत खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झालेला आहेत. आणि क्रिकेटचा थरार, क्रिकेटमधला संघर्ष, क्रिकेटचा संग्राम या मैदानावरती आपल्या सर्वांना अनुभवायला येणार आहे, पाहता येणार आहे. या उद्घाटन प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचं निश्चितपणे या ठिकाणी आम्ही जल्लोष आणि जोरदार स्वागत करणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी मी सर्वांचं शाब्दिक या ठिकाणी स्वागत करतो आणि या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी उपस्थित आमचे मार्गदर्शक आणि सर्वच मान्यवर यांना मी या ठिकाणी विनंती करतो आहे की या कार्यक्रमाचा शुभारंभ हा आपल्या सर्वांचा आराध्य दैवत गणाधीश जे गणपती यांच्या प्रतिमेला पुष्पहार आणि दीप प्रज्वलन अशा संयुक्त कार्यक्रमाने आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. मी सर्व मान्यवरांना या ठिकाणी विनंती करतोय की या ठिकाणी दीप प्रज्वलन आणि
आपल्या गावचे सरपंच संजयजी लाड, त्याचप्रमाणे उपसरपंच गुणवंत राणे, त्याचप्रमाणे आपल्या गावातील श्री बाबूराव राणे, त्याचप्रमाणे अजित राणे, आपल्या बापर्डे हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री गुरव सर, त्याचप्रमाणे बाळकृष्ण गाडी, विलास गुरव, पांडुरंग गाडी, चंद्रकांत गाडी इथे उपस्थित आहेत. सर्वांना मी विनंती करतो की ते दीपप्रज्वलन करून श्रीच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करायचे आहे.
उदात्त विचारांचे अधिष्ठान लाभलेल्या आजच्या या विचारपटावरील उपस्थित मान्यवर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. दीपप्रज्वलन म्हणजे सोहळ्याचा आरंभ आहे. तिमिरातून तेजाकडील प्रकाशाचा प्रारंभ आहे. सर्वांनी या ठिकाणी टाळ्या वाजवून या दीपप्रज्वलन कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हा. आपल्या आराध्य दैवत गणाधीश गणपती यांच्या प्रतिमेला पुष्पहार आणि दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सुरू आहे. उभी आहेस तू ठाम तशीच अस्तित्व जपते दातृत्वाचे, उभी आहेस तू ठाम तशीच अस्तित्व जपते दातृत्वाचे, युगे युगे तुझ्याच साक्षीने घडले इतिहास इथे कर्तृत्वाचे, घडले इतिहास इथे कर्तृत्वाचे. आणि ही जी स्पर्धा आहे ती निश्चितपणे एक दैदिप्यमान कर्तृत्ववान अशा या सर्व श्री फोंडकीन देवी क्रिकेट मंडळ या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या कर्तृत्वाने ही स्पर्धा या ठिकाणी आजपासून सुरू होते आहे आणि निश्चितपणे या स्पर्धेचा सांगता समारंभ हा त्याच दातृत्वाने कर्तृत्वाने या ठिकाणी संपन्न होणार आहे.
पुन्हा एकदा सर्व मान्यवरांनी आपल्या जागेवरती आसनस्थ व्हायचं आहे.